सर्व पक्षाचे माननीय पदाधिकारी ही आमची आघाडी होती शिवसेना भाजप काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला देशामध्ये पहिल्यांदा आघाडी दिली होती तुम्ही आणि या आघाडीला शंभर टक्के यश मिळत आहे आता त्या आघाडी बदलाच जातात तुला त्याच्यामुळे तुम्ही काय काळजी करायची आवश्यकता नाही नुसतं हवेत जाण्याची सुद्धा भूमिका जो राहणार नाही सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना आपलं जल्ली आपलं गाव आपलं पूत कसं गीडमध्ये आपल्याला राहील पर्यावरण हे बाबतीचं त्या माणसाला भान नाही अशा स्वतःचा उमेदवार पवार साहेब त्याच्या ते वर्टाचा प्रयत्न करताय किती पेपर याची गॅरंटी नाही आणि पेपलं तर वरून एक वाट गेला की कधी रिझर्ट हेही सांगता येणार नाही आणि आता सगळे हात लढ्या दिवला आहे ते घड्याळ एवढ्या वेगानं आणणार योग्य ठिकाणी योग्य नियम घालण्याचं काम शिवसेनेचा धनुष्यवार करणार आहे आणि अर्चनाचाही पाठवण्याना या लोकसभा मतदारसंघातून प्रचंड मताधिकाऱ्यानं आपल्याला सगळ्यांना इथे करायचं आहे या देशाच्या लोकसभेमध्ये पाठवायचं आहे कारण या देशाच्या लोकसभेचा विचार प्रधानमंत्री कुणाला नाव काय आघाडीच्या जवळ कुठलं नाव सांगतील ममता जयलंकरचा विषय नाही तिकडे बिहार मध्ये नितीश कुमार येणारे कशाचा सांगतो का तुम्हाला नाही पवार साहेबांचे आमदार शिवसेनेचे चाळीस आमदार इकडे आले की इकडे घ्यायची हिंमत नव्हती एकनाथजी शिंदेचा सुद्धा पण ती हिंमत दाखवली त्यांनी लक्षात त्या सगळ्या आमदारांनी मागा नकार आणि या पद्धतीचं काम जर चाललं तर उद्या आमच्या विधानसभा मतदारसंघाचं निकाल निवडून यायचं आणि म्हणून हे सगळ्यासाठी मागा लगावलं एकनाथ शिंदेला ते धाडस करावं लागलं आणि या माहितीमध्ये द्यावं लागलं ते तो होती शिवसेनेतून बाहेर गेलं शिंदे साहेबांनी करून दाखवलं की हिंमत दाखवली की फक्त सगळ्या आमदारांच्या एक दृष्टीन आणि त्याच बाबीनं अजितदादा पवारांनी सुद्धा या ठिकाणी सगळे आमदार घेऊन या शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या मायुतीमध्ये अजितदादा आले हे सगळे माणसं मग ते एकनाथजी शिंदे असतील देवेंद्रजी फडणवीस असतील अजितदादा पवार असतील झटपट निर्णय घेणारी बिझट भोगळं घालणारी माणसं नाही आज आपल्याला काय आवश्यक आहे ते बोलणारी माणसं आहेत मागच्या चाळीस वर्षाच्या काढण्यापुर आमच्या मनात काही वर्ष काही करतो कशाही करतो असा उद्धवचा मला काय संबंध तुझा राम मंदिर जाण्यापासून मिळेल का अरे राम मंदिराच्या रामशिरा पुजण्यासाठी अहो रात्र रामशिरा घेऊन आम्ही गाव गाव गाडीवर कांदागाडी धंदो काय ते जुन्या शिवसैनिकांना माहीत आहे ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला माहीत आहे आम्ही गावागावामध्ये फिरलो हे राम हे आमचं आताचं देव आहे हे आमचं श्रद्धास्थान आहे यावर आमचा विश्वास आहे यावर हा देश करणार आहे आणि म्हणून रामाचं मंदिर झालं पाहिजे की ही शिवसेना प्रमुखांची भूमिका होती आणि म्हणून आदरणीय विंदू दे्राट बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न साकार करण्याचं काम नरेंद्रजी मोदी यांनी केलंय अरे वर्ष वर्ष उपस्थान माणसं होतं रामाच्या नावानं असंख्य लोक गेली या देशामध्ये पण ते रामाचं मंदिर झालं पाहिजे ही भूमिका मात्र या देशाच्या सर्वसामान्य असता असणाऱ्या माणसांनी सोडली नाही आणि त्याला योग्य अशा स्वरूपाची दिशा देण्याचं योग्य अशा पद्धतीचं मंदिर भव्य आणि दिव्य स्वरूपात बांधण्याचं काम नरेंद्रजी मोदींनी केले आणि त्यामुळं त्यांच्या हातून घडलेल्या कामातून आपण कधीही उतराही करू शकणार नाही अशा स्वरूपाचं या ठिकाणी मी वक्तव्य करतो ज्या दिवशी राम मंदिरामध्ये राम स्थापना झाली त्या दिवशी मी सकाळी उठल्यावर रामांना दर्शन घेतलं आणि घरून निघावं आणि डॉक्टर महाराज साहेबांच्या घरीच्या मित्र आदरणीय दारोदेव महाराज नाही गुरुजी डॉक्टर साहेबांच्या घरी जाऊन डॉक्टर साहेबांचं दर्शन घेतलं आणि दारोप हे नरेंद्रजी मोदींनी केलंय आणि म्हणून सगळे विषय तुकड्यावर नाही काही या देशात रस्तेवर सुद्धा भावनेवर सुद्धा श्रद्धेवर सुद्धा या देशामध्ये चालणारे विषय आणि म्हणून एका बाजूला विषय नव्हता आहे आणि दुसऱ्या बाजूला आमच्या श्रद्धेचा त्या या सामान एका जागी घालण्याची आवश्यकता नाही आणि म्हणून राहम मंत्री का नव्हते आमच्या योगात आणि तुला माहिती आहे का राम म्हणजे काय रामाचं चारित्र्य काय रामाचे विचार काय रामाने या देशासाठी काय दिलंय ते तुला माहित आहे का कुठं तुम्ही गल्ली गोळाचा उरून बोलला असतो लोकसेनेचा उमेदवार आम्ही खासदार झाला मी खासदार होतो मी आमदार होतो मी आमदार असताना या तालुक्यामध्ये जो आमदाराचा निधी आला तो कधी वाटत नाही त्यांच्या गावाचा कार्यकर्त्याला सांगितलं तुमचं काम बनवतोय परंतु महत्वाचं काम प्राधान्यक्रमांना तुमच्या घ्यायचं आहे त्याच्या गावच्या कार्यकर्त्याला आमदार निधी ज्या ज्या योजना आल्या त्यांच्या गावच्या कार्यकर्त्यांमध्ये तरी आम्ही एक उपाय करतो सांगाव किंमत असेल तर नवीन आहे काय तरी तुम्हाला हे जे आमदार झाले सांगितलं प्रतिष्ठित तुला येत पण त्याचा काय बदल आला चालू झालं पुन्हा मी खासदार झालो बाराशिव तालुक्यामध्ये एक सुद्धा खासदारांचं पत्र मी ओम राज्याला दिलं नाही एकही ना धाराशिव तालुक्यातला जो माणूस डायरेक्ट माझ्याकडे जे काम मला सांगल त्या माणसाला डायरेक्ट पत्र दिलं पण धाराशिव त्या तालुक्यामध्ये आणि शहरातलं एकही पत्र माझ्या पक्षाचा माझे आमदार असून सुद्धा त्या ओम राजेला दिलेला नाही तो काम करण्याची पद्धत जे होती या पद्धतीचा माणूस चालला नाही त्या गावातला सामान्य माणूस काम केलं तरी चालेल फक्त चांगलं काम करा एवढं त्यापासून मी सांगत होतो आणि होऊन राजे या तालुक्यात त्यांचं काय नाही असं नाही काय संबंध नाही असतो तुम्ही काका आहे दोन हजार चारला माझी निवडणूक लागली माझ तिकीट केलं का शिवसेनेत पुन्हा रात्री जो मी बाळासाहेबांना भेटतो तर काय थांबणार बाळासाहेबांना उद्धव तुझं उद्योग फायदा असं झालं म्हणजे थांब म्हणजे उद्धव योग्य जोडणार उद्धवराव सांगितलं की उद्धव आढावा झोकार नाही तो पण भरणार उद्धवसाहेब बाळासाहेब पाच सात कार्यकर्ते मातोसाहेब खाली गोष्टी उद्धवसाहेब अजून बाळासाहेब थांबलोय साहेब बाळासाहेब अजून कस काय लागेल झोपे नाही ते सर आले म्हणून थांबले उद्धव साहेब वर गेले आणि त्यांनी विचारलं की बाबा काय काढत असं काय बदललं तो उद्धव साहेब खाली आले आणि त्यांनी मला विचारलं सर बाळासाहेबांनी असं सांगितलंय तिकीट असं बदलून दिलं तर तुम्ही निवडून टक्के निवडून बाबा काय करत मंडळी करणारी करणार तरी तुम्ही निवडून येणार शंभर टक्के निवडून येणार हा आत्मविश्वास माझ्या मतदारसंघाचा निर्माण चल बाबा उद्धव साहेबांना फोन करा बाबा उद्धव साहेबांनी फोन बाबा पाटील की माझा काय जाईल सरांना तिकीट बाळासाहेबांनी द्यायला लावलं तुम्ही काय करू शकत नाही तुम्ही त्यांचं काम करा ते म्हणजे साहेब असं कसं असं कसं असं आता असं कसं की बसावात पाठणारा माझ्यावर जास्त असं कसं असं कसं बसावात पाटणारा जास्त येत आहे ज्यांनी केली तरीही या तालुक्यातल्या लोकांनी मला निवडून दिलं ही वस्तुस्थिती आहे धाकून चोर कुठल्या स्वरूपाचं राजकारण करणारा मी मानत नाही ना आजपर्यंत केलं नाही भविष्यात करणार नाही आणि या तालुक्यातली जनता सुद्धा त्या पद्धतीनं बैमानं कधी वागणार नाही आणि म्हणून मी आत्मविश्वासा या ठिकाणी सांगतो दे। की भविष्य काळामध्ये येणाऱ्या उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीत या लोक या विधानसभा मतदारसंघातून हायेस्ट मी कसराज पाटील मी रामराजी चौगले संत आम्ही सगळेजण मिळून स्वरूपाची लीड या लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या विधानसभेच्या हायेस्ट लीड या तालुक्यामध्ये मिळेल फक्त काळे वाजून लागणार नाही उद्यापासून तुम्हाला आणि मला सगळ्याला कामाला लागावं लागणार आहे आपल्या घरातलं एकही मत सुटणार नाही पर्र गेलं मत आपल्या गावात कसं आपल्या गावातून पण बाहेर गेला असेल तर तो गावात कसा येईल आणि शंभर टक्के जास्तीत जास्त मत आपल्या बाई आपल्याला त्या संबंधीचा प्रयत्न प्रयत्नाची पराकाष्ठा तुम्हाला मला करावी लागणार आहे त्या पद्धतीचं काम भविष्यकाळामध्ये आपल्या हातून मिळावं आणि ते काम जर केलं तर खऱ्या अर्थानं या देशामध्ये राम मंदिर बांधल्याचं सार्थक होणार आहे